नमस्कार मंडळी, आज मी बनवत आहे जास्त क्वांटिटीमध्ये पनीर, कारण की उद्या घरी आमच्या येणार आहेत पाहुणे. उद्या आहे आमच्या घरी जानकीचं मुंडन आणि तिच्या बड्डेचं सेलिब्रेशन. तिचा बड्डे दोन जूनला असतो, पण आम्ही एकतीस मेलाच ही पार्टी ठेवली होती, कारण की सगळ्यांना सुट्ट्या होत्या शनिवारी आणि सोमवारी तिचा बड्डे येत होता, म्हणून आम्ही शनिवारीच ही पार्टी एन्जॉय केली. तर तुम्ही सगळा व्हिडिओ नक्की बघा, मी काय काय तयारी केली. तर त्याचाच हा व्हिडिओ आता मी बनवत आहे पनीर. तर मोठ्या दोन कंटेनरमध्ये पॉटमध्ये मी दूध उकळायला ठेवलेलं आहे आणि मी नेहमी घरीच पनीर बनवते. तर चाळीस पन्नास लोकांचा स्वयंपाक मला करायचा आहे, तर जास्त क्वांटिटीमध्ये मला पनीर लागणार आहे. तर पनीर बनवण्यासाठी मी दूध तापवलं, त्यानंतर त्याच्यामध्ये विनेगर आणि थोडंसं पाणी ॲड करून मी दूध फाटून घेतलं आणि मस्त असं पनीर रेडी केलं. आणि एकत्रच मला हे बनवायचं होतं, कारण की मग एकत्रच पनीर असं बांधलं जाईल. तर तुम्ही बघू शकता हे पनीर रेडी झालेलं आहे आणि आता मी त्याला बांधून ठेवलं होतं आणि त्याच्यानंतर क्यूब्स करून घेत आहे. एवढे सुंदर क्यूब्स झाले होते, बाहेरच्या शॉपमध्ये कसे विकत भेटतात तसंच सेम झालेलं होतं. आणि थोडेसे जे साईडचे तुकडे होते ते सेपरेट करून ठेवलेले होते. तर खूप छान क्यूब्स झाले होते आणि पनीरसुद्धा खूप मस्त आणि फर्म बनलेलं होतं. मी नेहमीच असंच घरी पनीर बनवून फ्रीज करून ठेवत असते. त्यानंतर आता मी बनवत आहे कोबीचे मंचुरियन. आता ते फ्राय करायला ठेवलेले आहेत. कोबी किसून घेतला, त्याच्यामध्ये थोडे मसाले ॲड केले आणि ते छोलेसुद्धा श्रीकांत बनवणार आहे, ते बॉईल करून ठेवलेले आहेत. त्यानंतर मला पनीर बनवायचं आहे. पनीरची ग्रेव्हीसाठी लागणारे टोमॅटो, कांदा ते सगळं शिजवून घेणार आहे एकत्र आणि त्याच्यासाठी त्यानंतर आता हे कोबीचे मंचुरियन सगळे रेडी झालेले आहेत आणि साईड बाय साईड मी दोन्ही पण करत आहे, तळून पण घेत आहे आणि पनीरची ग्रेव्हीसुद्धा बनवत आहे. उद्या ॲपेटायझरमध्ये इडलीसुद्धा ठेवलेली आहे. तर इडलीचं पीठ मी आधीच गुरुवारी तयार करून ठेवलेलं होतं, गुरुवारी रात्री, आणि फर्मंटसाठी ठेवलेलं आहे. मी नंतर दाखवेलच तुम्हाला की किती फर्मंट झालं होतं ते. आता मी बनवत आहे इडलीसाठी जो आम्हाला सांबर लागणार आहे तर तो सांबर बनवत आहे. त्याच्यासाठी जिंजर गार्लिक पेस्ट ॲड केली, कढीपत्ता ॲड केला, त्यानंतर कांदा कांदा जास्त चांगला परतून झाल्यानंतर जिरी मोहरी आधीच टाकली, त्यानंतर कांदा टाकला. कांदा चांगला परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी ॲड केली. हा नवीन पद्धतीने मी थोडासा सांबर बनवला. मी नेहमी टोमॅटो कट करून टाकते, कारण की हे जास्त क्वांटिटीमध्ये होतं म्हणून मी टोमॅटोची प्युरी टाकली. त्यानंतर आपलं हळद पावडर, मिरची पावडर आणि कश्मीरी लाल मिरची पावडर मी आणली होती ह्यावेळेस थोडासा कलर येण्यासाठी, ती जास्त तिखट नसते. आणि हा निर्वाणाचा मी एक सांबर मसाला आणला होता, तो खरंच मला खूप आवडला आणि सांबर चांगला झाला होता त्या सांबर मसाल्यामुळे. तर म मद्रासचा नेहमी मी वापरत असते, पण ह्यावेळेस मी वेगळा ट्राय केला तर चांगला झाला. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मोठे कट केलेले कॅरेट, गाजर टाकलं, त्यानंतर फ्रेंच बीन्स टाकल्या आणि शेवग्याच्या शेंगा ज्या फ्रोझन असतात त्या टाकल्या.
आणि आमच्याकडं फ्रीजमध्ये फ्रीझरमध्ये पंपकिन हा असतोच, तर पंपकिनसुद्धा मी टाकला. आमच्याकडं मागच्या वर्षीचा जो होता आम्ही गार्डनमध्ये नेहमी लावतो, तर तुम्हाला बघायलाच भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये की गार्डनमध्ये किती पंपकिन लावलेले आहेत आम्ही. तर मस्त असा सांबार रेडी झालेला. त्यात मी तुरीची डाळ, मुगाची डाळ उकडून घेतलेली, तर त्याच्यामध्ये मी ॲड केली आणि मस्त सांबार आता रेडी होईल, तो नंतर मी दाखवेलच. तर आता मी बनवत आहे पनीरची भाजी. त्याच्यासाठी कांदा परतून घेतला छान, थोडेसे मसाले ॲड केले. शाही पनीर मसाल्याची मी ग्रेव्ही आणलेली होती, त्याच्यासोबत मी बाकीचे जे आपले स्पायसेस जे असतात ते सगळे ॲड केले आणि चांगलं तेल सुटेपर्यंत मी हे परतून घेतलं. आणि त्याच्यामध्ये मी वटाणे पण टाकणार होते, म्हणजे ग्रीन पीज असतात ते सुद्धा टाकणार होते. छान तरी येईपर्यंत मसाला मी चांगला परतून घेतला. वटाणे हे फ्रोझन होते, तर लक्ष्मी ब्रँडचे होते. खरंच मला ह्यावेळेस ते आवडले. आम्ही नेहमी शॉपराईटमधून आणतो. तर ते चांगलं शिजून घेतले वटाणे तेल सुटेपर्यंत. त्याच्यानंतर मी त्याच्यासाठी आधी जी पेस्ट करून ठेवली होती, कांदा, टोमॅटो, जिंजर गार्लिक आणि त्याच्याबरोबर मी खसखस आणि जे आपले काजू असतात ते थोडेसे गरम पाण्यात भिजवून त्याचीसुद्धा पेस्ट करून ठेवलेली होती, म्हणजे मला पनीरच्या भाजीमध्ये टाकता येईल. तर आता हे सगळी पेस्ट मी टाकून घेत आहे आणि त्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं, म्हणजे चांगली तरी येते. तर खूप छान झाली होती पनीरची भाजी, सगळ्यांना खूप आवडली. तर आता पुढे मी तुम्हाला दाखवलं छोले कसे श्रीकांतने बनवले छोले. सगळ्या व्हिडिओ डिटेल व्हिडिओ नाही भेटणार. तर त्याचा आता मी बनवत आहे गोबी मंचुरियन, म्हणजे कॉलीफ्लॉवरचे आपल्या फ्लॉवरचे मी मंचुरियनसुद्धा बनवणार आहे. ते आता मी फ्राय करून घेत आहे. मस्त असे ते फ्राय झालेले आहेत आणि अजून मला फ्राय करायचे आहेत. तर आता त्यानंतर पनीरच्या ग्रेव्हीमध्ये मी ॲड केलेला आहे काजूची आणि खसखसची पेस्ट. तर मी दोन्ही साईड बाय साईड करत आहे. एका साईडला गोबी मंचुरियन फ्राय केले आणि पनीरच्या भाजीमध्ये सगळं ग्रेव्ही मी ॲड करून, पनीर तर मी थोड्या वेळाने टाकणार आहे, कारण की लगेच जर टाकलं तर पनीर जास्त शिजून जातं. इडलीचं पीठ एवढं छान फर्मंट झालं होतं, तर त्याच्यावरती मी एक प्लास्टिकचं रॅप ॲड केलं होतं, म्हणून एवढं सुंदर फर्मंट झालं होतं दीड दिवस. आणि इथं थोडंसं थंडी वातावरणामुळे मी थोडंसं जास्त दिवस आधी करून ठेवलं होतं. गरमी असेल तर एका रात्रीत फुगतं, पण थोडीशी तर थंडी असेल तर थोडा वेळ लागतो. तर मस्त असं इडलीचं पीठसुद्धा फुगलेलं आहे, म्हणजे इडली आपली छान होणार. आणि त्याच्यात मी सोडा बिलकुल ॲड केलेला नव्हता, कारण की एवढं छान फर्मंट झालेत म्हणून मी सोडा बिलकुल ॲड केला नाही. आणि त्यानंतर मी सकाळी इडली लावण्यासाठी घेतला, कारण की सहा वाजताच मी चालू केलं होतं, म्हणजे पाहुणे हे बारा वाजता येणार होते आणि त्याच्याबरोबर भातसुद्धा लागणार होता पूर्ण लंचमध्ये. आणि इडली मस्त अशा पफ फुगलेल्या आहेत आणि मस्त अशा रेडी होत आहेत. मी ऑलमोस्ट फिफ्टी टू इडलीज बनवल्या होत्या, स्टीम करून घेतलेल्या होत्या. माझ्याकडे दोन स्टीमर होते, एक मागच्या वर्षी इंडियातून मागवला होता आणि एक ऑलरेडी माझ्याकडे होता. तर असे चार पाच वेळा मी कुकर लावून घेतले आणि भातसुद्धा शिजायला टाकून दिलेला आहे. आता मी बनवत आहे, तडका देत आहे.
कॉलीफ्लावर मंचुरियन, गोबी मंचुरियन आणि कोबीचे जे मंचुरियन दोन वेगवेगळे बनवलेले आहेत. आणि छोट्या मुलांसाठी कमी तिखटी डाळ बनवली होती. छोटी मुलंसुद्धा येणार होती. श्रीकांतने डाळ बनवली होती, ती थोडीशी स्पायसी होती म्हणून ते आपल्या लोकांसाठी होती, मोठ्या लोकांसाठी, छोट्या मुलांसाठी पण बनवली. इथे गोबी मंचुरियन रेडी झालेला आहे. त्यानंतर मी बनवणार आहे कोबीच्या मंचुरियनची जी ग्रेव्ही असते. आधी गोबीचे मंचुरियन बनवून घेतले. मस्त असे गोबीचे मंचुरियन रेडी झालेले आहे. आणि आता ही आहे मंचुरियनची ग्रेव्ही. तर त्या ग्रेव्ही पण सुद्धा थोडीशी उकळल्यानंतर त्याच्यामध्ये मी कोबीचे मंचुरियन ॲड केले आणि मस्त असे रेडी झालेले आहे. त्याच्यासाठी मी चिंगचा जो मंचुरियन मसाला असतो तो ॲड केला दोन पॅकेट्स. आणि त्याच्यानंतर चिली सॉस, सोया सॉस हे सगळं ॲड केलं आणि मस्त असं कोबी मंचुरियनसुद्धा रेडी झालेलं आहे. तर श्रीकांत इथे त्यांचे छोले बनवत आहेत आणि ते खूप मस्त बनवतात. कांदा, टोमॅटो चांगला परतून घेतला, मसाले टाकले, चांगले त्याला तरी येऊन दिली. त्यानंतर छोले बनवून घेतले. त्याचा व्हिडिओ पूर्ण मी तुम्हाला नंतर दाखवेलच की कसे झाले होते छोले. आता फक्त ग्रेव्ही तयार करून घेतली. त्याच्यानंतर त्यांनी डाळीलासुद्धा साईड बाय साईड तडका दिला, कांद्याची फोडणी दिली. आणि ही आमची इंडियामधून आणलेली आमची हांडी आहे. तर त्याच्यामध्ये श्रीकांतने डाळ बनवायला घेतली. मस्त डाळ बनवली त्यांनी आणि त्याचासुद्धा असं मस्त असं ग्रेव्ही तयार करून घेतली होती. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तुरीची, मुगाची आणि मसुराची डाळ ॲड केली आणि मस्त डाळसुद्धा त्यांनी रेडी केली.